पिंपळनेरमध्ये जो भगवान बाबांनी सुरू केलेला नारळी सप्ताह सुरू आहे आणि इथं आलेले जे भाविक आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी देखील अ, घेतली जाते आणि अ, प्रथम उपचार म्हणून नेमका कोणकोणते औषध उपचार दिला जातोय एक वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. ताई, अ, आरोग्य विभागाचे कर्मचारी आशा वर्कर्स म्हणून आहेत तुम्ही,
हा.
काय नाव काय तुमचं?
शिरसाट विमल बाबूराव.
एक प्राथमिक उपचार म्हणून प्राथमिक काय अ, दिलं जातं इथले जे भाविक येत आहेत?
पॅरासिटामॉल गोळी, ओ आर एक्स, जुलाबाची.
O R S. बाकी बाकी इतर कोणकोणते?
हे कॅल्शियम आहे, गुडघेदुखी वगैरे राहतं आणि सर्दीची पण आहे सिट्राजिन आणि हे आपले डायक्लो आहे, गुडघे वगैरे चमकत असले तर त्यांनी पण राहतं आहे. आणि जुलाब वगैरे लागले तर ओ आर एस देतो आम्ही, एक लिटरमध्ये एक पुडी टाकायची.
अच्छा, आता रेग्युलरमध्ये सध्या तर आजाराचं प्रमाण सध्या नाही आहे, फ्रेश वातावरण आहे, स्वयंपाक देखील फ्रेश बनला जातो, त्यामुळं अ, भाविक जे आहेत ते सध्या आरोग्य संदर्भात काही अडचणी वगैरे दिसत आहेत की तसं काही दिसून येत
हो.
नाही, आ- अडचणी दिसत आहेत ना.
असं असं अडचणी म्हणजे काय नाही का,
अ, अडचणी म्हणजे काय, कोणाला ताप येणं, कोणाचे अंग दुखणं, कोणाच्या हातपायाला गोळे येणं.
हम्म. सध्या तापीचे वगैरे आजार आहेत म्हणायचं चालू सध्या तर.
एवढे नाही तर एक अर्ध म्हणजे पेशंट नॉर्मली.
सध्या जास्त नाही पण थोडे फार. कारण की ह्या लोकांचं जागरण होतं ना, ते जागरणामुळे मग त्यांना पित्त होतं.
हम्म, हम्म.
परत त्यांना असं खव असं अंगाला असं हे आल्यासारखं होतं, असं म्हणजे कणकणी आल्यासारखी होते. परत.
ताई, बीपी बीपी वगैरे चेक करण्यासाठी वरिष्ठ डॉक्टर वगैरे कधी येतात का?
हा, येतात ना आमच्या.
हो, येतात ना.
आत्ताच येऊन गेलेत सर.
आताच येऊन.
सर येऊन गेले आणि ते बी पी वगैरे चेक करतात.
आता आशा वर्कर्स म्हणून तुम्ही चार महिला ज्या आहेत कर्मचारी त्या तुम्ही सेवा देता.
हो, आम्ही सेवा देतो.
धन्यवाद. हा प्राथमिक उपचार म्हणून या ठिकाणी आशा आशा वर्कर्स जे आहेत ते या ठिकाणी थांबले गेलेत आणि या दरम्यान त्यांच्यासोबत झालेली चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स या नारळी सप्त्या दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, शिरूर, पिंपळनेर.